नमस्कार. आज आपण एका खूप इंटरेस्टिंग विषयावर बोलणार आहोत, भारतीय उपखंडाचा इतिहास आणि त्याचा भूगोल. म्हणजे यांचं नातं किती अतूट आहे. आपल्याकडे जे स्रोत आहेत ते स्पष्ट सांगतात की बाबा एखाद्या जागेची भौगोलिक रचना तिथला इतिहास कसा घडवते.
अगदी खरंय. म्हणजे इतिहास म्हटलं की फक्त सनावळ्या आणि राजा आठवतात आपल्याला.
हो.
पण तसं नाहीये. ती मानवी संस्कृतीची कहाणी आहे आणि ही कहाणी घडते ती चार गोष्टींवर: स्थळ, काळ, व्यक्ती आणि समाज. यातलं स्थळ म्हणजे जागा हे थेट भूगोलाशी जोडलेलं आहे आणि त्यामुळे ते खूप महत्वाचं ठरतं.
बरोबर. चला तर मग या स्रोतांच्या आधारावरच पुढे जाऊया. सुरुवातीलाच एक बेसिक मुद्दा मांडलाय की आपलं खाणं-पिणं, कपडे-लत्ते, घरं बांधायची पद्धत, आपले व्यवसाय, हे सगळं आपण जिथे राहतो त्या जागेच्या भूगोलावर अवलंबून असतं.
हम्म.
म्हणजे डोंगरात राहणारा माणूस आणि मैदानी प्रदेशात राहणारा माणूस यात फरक असणारच. हे चांगलं उदाहरण आहे ना?
निश्चितच. डोंगराळ प्रदेशाचं घ्या, तिथे सुपीक जमीन कमी, म्हणजे शेतीला मर्यादा येतात. त्यामुळे मग लोकांना अन्नासाठी शिकार किंवा जंगलात मिळणाऱ्या गोष्टींवर जास्त अवलंबून राहावं लागतं. यामुळे जिथे गंगेसारख्या नद्या आहेत, मैदानी प्रदेश आहे, तिथे सुपीक जमीन भरपूर, पाणी आहे, शेती करणं खूप सोपं होतं, उत्पादनही चांगलं मिळतं.
हां. हां.
हा फरक थेट जीवन जगण्याच्या पद्धतीवर परिणाम करतो, संस्कृतीवर पण.
आणि म्हणूनच मग जिथे साधनं भरपूर तिथे वस्ती जास्त काळ टिकते, मोठी शहरं वसतात, संस्कृती वाढते, असंही दिसतं. बरोबर?
अगदी बरोबर. आणि जिथे साधनं कमी किंवा समजा दुष्काळ पडला, पूर आला, तर लोकांना जागा सोडावी लागते, स्थलांतर करावं लागतं, गावं ओस पडतात.
हां.
यातूनच इतिहास आणि भूगोलाचं ते अतूट नातं आपल्याला दिसतं.
तुमच्या स्रोतांमध्ये भारताचं मुख्य भाग पण सांगितलेत ना? हिमालय, मग ते नद्यांचा मैदान. हो हो.
सहा भाग सांगितले आहेत.
हां.
हिमालय, सिंधू, गंगा, ब्रह्मपुत्रा नद्यांचा मैदानी प्रदेश, थरचं वाळवंट, दख्खनचं पठार, समुद्रकिनारे आणि समुद्रातली बेटं.
हां.
हिमालयाबद्दल बोलूया आधी.
हां.
त्याला एकीकडे अभेद्य भिंत म्हटलंय.
हम्म. पण त्याचवेळी खैबर, बोलनसारख्या खिंडींचा पण उल्लेख आहे. म्हणजे हे कसं अडथळा की मार्ग?
हा छान मुद्दा आहे आणि स्त्रोत हेच सांगतात की तो दोन्ही होता. म्हणजे हिमालय उत्तरेकडून येणारे थंड वारे अडवतो, मध्य आशियापासून आपल्याला वेगळं करतो. काही प्रमाणात आक्रमकांनाही त्याने रोखलं असेल.
ओके.
पण त्याच हिमालयातल्या खैबर, बोलन यांसारख्या खिंडी ह्या तर फार महत्वाच्या ठरल्या. प्राचीन काळापासून व्यापारी मार्ग म्हणून वापरल्या गेल्या. हे मार्ग थेट मध्य आशियातल्या रेशीम मार्गाला जोडले जायचे.
अच्छा.
अनेक परदेशी प्रवासी, व्यापारी आणि काही आक्रमक सुद्धा याच मार्गाने भारतात आले. म्हणजे तो फक्त अडथळा नव्हता, तर देवाणघेवाणीचा एक मार्गही होता.
इंटरेस्टिंग. आता सिंधू, गंगा, ब्रह्मपुत्रा नद्यांचा मैदानी प्रदेश, याला तर संस्कृतीचा पाळणा म्हटलंय असं वाटतंय स्रोतांमध्ये.
अगदी, कारण हा प्रचंड सुपीक प्रदेश आहे.
जगातल्या सगळ्यात जुन्या नागरी संस्कृतींपैकी एक म्हणजे हडप्पा संस्कृती.
हो.
ती इथेच फुलली आणि त्यानंतरची जी राज्य आहेत, म्हणजे महाजनपद, मग मौर्य, गुप्त यांसारखी मोठी साम्राज्य, ती सगळी याच प्रदेशात उदयास आली, कारण इथे शेती चांगली होती, नद्यांमुळे दळणवळण सोपं होतं.
आणि थरच्या वाळवंटाचं काय? त्याचा काय परिणाम झाला असेल?
थरचं वाळवंट म्हणजे एक नैसर्गिक अडथळाच होता तो. त्यामुळे लोकांच्या वस्त्या किंवा स्थलांतर पूर्वेकडे आणि दक्षिणेकडे, म्हणजे जिथे जास्त सुपीक जमीन होती तिकडे झालं. त्याने एका अर्थी वस्त्यांच्या विस्ताराला दिशा दिली असं म्हणता येईल.
हम्म. आता जरा दक्षिणेकडे येऊया, दख्खनचं पठार. तीन बाजूंनी समुद्र, द्वीपकल्प म्हणतात त्याला. मौर्य साम्राज्यासारखी मोठी साम्राज्य पण पोहोचली होती इथे. पण इथली परिस्थिती उत्तरेपेक्षा वेगळी असणार?
हो, वेगळी होती. दख्खनच्या पठारावरची जमीन काळी सुपीक आहे काही ठिकाणी, पण शेती बऱ्याच प्रमाणात पावसावर अवलंबून होती. उत्तरेसारख्या बारमाही मोठ्या नद्या इथे कमी आहेत.
अच्छा.
त्यामुळे मौर्य साम्राज्याला सुद्धा इथे राज्य करताना वेगळ्या पद्धती वापराव्या लागल्या असतील आणि इथला खडकाळ भाग पाहता पाणी साठवण्याच्या पद्धतीही वेगळ्या विकसित झाल्या असणार.
आणि समुद्रकिनारे आणि बेटं, Periplus of the Erythraean Sea सारख्या जुन्या ग्रंथात उल्लेख आहे, हे खरंच कमाल आहे.
हो ना, ते पुस्तक इसवी सनाच्या पहिल्या शतकातलं आहे. त्यात भारताच्या पश्चिम किनाऱ्यावरची बंदरं, तिथून होणारा व्यापार याबद्दल माहिती आहे. यावरून कळतं की आपला रोमसारख्या दूरच्या प्रदेशांशी सागरी व्यापार किती जुना आणि महत्वाचा होता.
काय काय जायचं इकडून?
मसाले, कापड, मौल्यवान खडे आणि अंदमान निकोबार, लक्षद्वीप या बेटांचा उल्लेख पण आहे. कदाचित सागरी मार्गावरचे थांबे म्हणून किंवा तिथून मिळणाऱ्या काही खास गोष्टींमुळे, जसं कासवं किंवा शिंपले.
हम्म. या सगळ्या चर्चेत भारतीय उपखंड ही कल्पना पण महत्वाची ठरते. म्हणजे फक्त आजचा भारत नाही, तर पाकिस्तान, अफगाणिस्तान, नेपाळ, भूतान, बांगलादेश, श्रीलंका हा सगळा मिळून बनलेला प्रदेश. हडप्पा संस्कृती तर मुख्यत्वे वायव्य भागातच पसरली होती याच उपखंडाच्या.
अगदी. आणि हे पण लक्षात ठेवायला हवं की चीन आणि म्यानमार हे जरी आज आपण भौगोलिकदृष्ट्या उपखंडात धरत नसलो तरी त्यांचे प्राचीन भारताशी खूप जवळचे संबंध होते, व्यापारी पण आणि सांस्कृतिक पण. त्यामुळे भारताचा इतिहास बघताना या शेजाऱ्यांचा प्रभाव विसरून चालणार नाही.
एकंदरीत आजच्या चर्चेतून हे अगदी स्पष्ट होतंय की भारताचा इतिहास म्हणजे फक्त माणसांच्या गोष्टी नाहीत. इथले डोंगर, नद्या, पठारं, वाळवंट, समुद्रकिनारे या सगळ्यांनी मिळून इथल्या लोकांची जगण्याची पद्धत, त्यांची संस्कृती, व्यापार आणि मोठमोठ्या साम्राज्यांच्या उदयास्तावर परिणाम केला आहे. तुमच्या स्रोतांनी हे छान मांडलं आहे.
नक्कीच. आणि जाता जाता एक विचार मनात येतो, जो स्रोतांच्या आधारावरच आहे, की प्राचीन काळी भूगोलाने जसे लोकांचे मार्ग ठरवले, संस्कृतीची देवाणघेवाण घडवली, आजही जरी आपल्या राजकीय सीमा स्पष्ट असल्या तरी ते जुने भौगोलिक आणि सांस्कृतिक प्रवाह कोणत्या ना कोणत्या रूपात जिवंत असतील का, यावर विचार करायला हरकत नाही.